D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कृषी मंत्र्यांच्या घरासमोर टेंबा आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतीमालास हमीभाव मिळावा यासाठी रात्री 12 वाजता कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नाशिक येथील विसेमळा कॉलेज रोड परिसर बॉईज टाऊन शाळेसमोर प्रहार जनशक्ती पक्षाकडून माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आणि उपस्थितीत टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. पदाधिकारी दत्तू बोडके, शरद शिंदे, अनिल भडांगे, गणेश निंबाळकर, सध्या जाधव सह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
गॅरंटी देतो, विश्वास देतो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही.
आम्हाला 17 तारखेला कोणत्या तारखेपर्यंत, कोणत्या तारखेत, 2-3 महिन्यानं कधी तुम्ही कर्जमाफी करणार तेवढंच सांगा.
तुम्ही कधी पण या, मला काय साहेब, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला मीटिंग महत्वाची नाही, तुम्हाला तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कायम रेड कार्पेट आहे माझ्याकडे. तुम्ही असं विचार करू नका 17 आलं पाहिजे असं काही नाही, कधी पण या. तुम्ही जेव्हा सांगाल मी तेव्हा तत्पर आहे. तेव्हा तुम्ही या, तुम्ही तुमची बाजू मांडा, तुमची बाजू
माणिकराव, तुम्ही आमचे नेतृ पालकत्व स्वीकारलंय म्हणून तुमच्याकडे जास्त जबाबदारी आहे.
100% 100% मी
तुम्ही भांडले पाहिजे कॅबिनेटमध्ये, आम्हाला आवाज आला पाहिजे ना.
आणि येईल, येईल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल.
ठीक.
त्या संदर्भामध्ये मी तुमची बाजू मांडणार आणि 100% मांडणार. तुमच्याशी तुम्हाला माहिती मी खोटं बोलत नाही.
नाही, म्हणूनच चालू इथं आम्ही.
तुम्हाला मी साहेब, मी खोटं बोलत नाही, माझा खोटं बोलण्याचा धंदा नाही, मला राजकारणाशी काही घेतलेलं नाही.
ठीक.
आज आहे उद्या नाही, असलो तरी ठीक आहे, नसलो तरी ठीक आहे, पण तुमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर मी कायम आहे.
ए माया ढकलून इकडं पवन खाली बोडके साहेब, एक मिनिट.
काय आहे माझ्या फक्त विनंती आहे माझी की आपण आपल्या सर्व सहकार्यांना सांगा आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावना मी मंत्रिमंडळाला
वावरात कोणतं पीक घ्यायचं म्हणून शेतकरी विचारताय.
माझी जबाबदारी
तर जवळ असते तर आम्ही तिकडे येतो मग, नाही तर सगळे काय हरकत आहे?
नाही. सिन्नरला सिन्नर पासून 40 किलोमीटर
मशालवाले, तुमचा मोबाईल काढा.
जाऊ ना आपण.
चला सिन्नर, चला सिन्नर, आम्ही येतो तिकडे.
आम्ही तिकडे येतो, मदत आम्ही पोलिसांचं सगळं लोकेशन घेतो. आम्ही 50-60 जण येतो, बाकी इथं थांबतो.
नाही. तुम्ही आले तर वेल अँड गुड, पण तुम्ही येण्याची आवश्यकता नाही.
काही हरकत नाही, तुमच्यासाठी दोन पावलं तुमच्याकडे येऊ आम्ही, काही हरकत
तुमचा प्रश्न मी तुमचा प्रश्न आणि माझा प्रश्न वेगळा नाही.
लाव ना की.
मी त्याचा मार्ग काढतो, माझा पक्का शब्द आहे तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.